नमस्कार मित्रांनो, मराठी संस्कृतीमध्ये आपले स्वागत आहे. संत गोराकुंभार हे वारकरी संप्रदायातील महाराष्ट्रातील एक थोर संत होते. विठ्ठलाचे मोठे भक्त असून यांनी अनेक अभंग लिहिले आहेत. यांचा जन्म इसवी सन 1267 साली तेरढोकी या पंढरपूरजवळील ठिकाणी झाला असे मानले जाते. त्यांच्या वडिलाचे नाव माधवबुवा आणि आईचे नाव रखुमाई होते. त्यांना सर्वजण गोरोबा काका म्हणून हाक द्यायचे. तेरनगरीत गोरोबा यांचे कुटुंब धार्मिक वृत्तीचे होते. यांचे कुटुंबीय काळेश्वर या ग्रामदेवतांचे उपासक होते. त्यांचे आई-वडील कुंभारकाम करून आपला उदरनिर्वाह करायचे. त्यांचे वडील गावात संत माधवबुवा म्हणून ओळखले जायचे. त्यांना 8 अपत्ये झाली, पण दुर्दैवाने ते फार काळ जगली नाही. आपल्या 8ही मुलांना त्यांनी दारुण हृदयाने पुरले. पण ईश्वराची किमयाच वेगळी. पांडुरंग साक्षात माधवबुवांच्या घरी ब्राह्मणाचा वेश घेऊन आलेत आणि त्यांनी दुखी होण्याचं कारण विचारलं. त्यावर माझ्या मुलांना मी माझ्या हाताने पुरले आहे आणि माझे 8ही मुलं देवाघरी गेले आहेत असे सांगितल्यावर पांडुरंगाने माधवबुवांना ज्या जागी मुलांचे मृतदेह पुरले आहे ती जागा दाखविण्यास सांगितले आणि प्रेत बाहेर काढण्यास सांगितले. पांडुरंगाने सांगितल्याप्रमाणे त्यांनी प्रेत काढले आणि पांडुरंगाने त्या 7ही मुलांना जिवंत केले आणि त्यांची स्वर्गात पाठवणी केली. नंतर त्यांनी 8व्या मुलाला देखील जिवंत केले आणि हा देखील स्वर्गाकडे जायला निघाला. तेवढ्यात पांडुरंगाने त्यांना थांबविले आणि माधवबुवा आणि रखुमाईच्या हातात दिले आणि म्हणाले, गौरीतून काढल्यामुळे ह्याचे नाव गोरोबा असेल. गोरोबा पेशाने कुंभार होते. संतश्रेष्ठ नामदेव व ज्ञानेश्वराचे ते समकालीन होते. परंतु संत गोरोबा हे ज्ञानेश्वर, निवृत्तीनाथ, मुक्ताबाई, सोपान आदी संत मंडळीमध्ये वयाने सर्वाहून वडीलधारी होते. त्यामुळे सर्वजण त्यांना गोरोबा काका असे म्हणत असत.
संत गोरोबांनी ज्ञानेश्वरांच्या सांगण्यावरून निवृत्तीनाथ, सोपानदेव, मुक्ताबाई, संत नामदेव, चोखामेळा, विसोबा खेचर आदी संताची कोणाचे मडके किती पक्के अशी प्रत्येकाच्या डोक्यावर मारून परीक्षा घेतली. तेव्हा संत नामदेवांना या गोष्टीचा राग आला होता. यावेळी ज्ञानेश्वरांनी त्यांना गुरु उपदेश घ्यावयास सांगितले. तेव्हा संत नामदेवांनी विठोबा खेचरांना आपले गुरु केले. संत गोराकुंभार यांचा विवाह संती या नावाच्या बाईसोबत झाला होता. त्यांना एक गोंडस बाळ झालं. त्यानंतर त्यांनी रामी यांच्याशी लग्न केलं. संत गोरोबा सतत श्री विठ्ठलाचे नामस्मरण करीत. भक्तिरसात ते देहभान विसरून आणि हरपून जात. त्यांची पत्नी गोरोबांना त्यांच्या लहानग्या बाळाकडे लक्ष ठेवण्यास सांगून पाणी आणावयास गेली असता श्री विठ्ठलाचे स्मरण करता करता त्यांना लहानग्या बाळास मडकी घडविण्यासाठी लागणारी माती तुडविण्यासाठी चिखलात रांगणारे लहानगे बाळ जवळ आले आणि मातीत त्यांच्याच पायाखाली गाडले गेल्याचे समजले नाही. त्यांची पत्नी पाणी घेऊन येईपर्यंत लहानगे बाळ गतप्राण झाले होते. तिच्या हंबरण्याने गोरोबांना जाग आली व ते पश्चाताप करू लागले. नंतर विठ्ठलाच्या कृपेने त्यांचे मूल जिवंत झाले अशी पण एक आख्यायिका सांगितली जाते. संत गोरोबांनी शके 1239 म्हणजेच 20 एप्रिल 1317 रोजी समाधी घेतली. संत गोरोबा कुंभाराची समाधी उस्मानाबाद जिल्ह्यातील तेरढोकी या गावामध्ये आहे. या समाधीजवळ एक मंदिर आहे. संत गोरोबांची उपलब्ध असलेली काव्यरचना थोडी आहे. त्यांचे सुमारे 20 अभंग सकल संत गाथेत समाविष्ट केले आहेत. त्यांची उपलब्ध असलेली काव्यरचना अत्यंत गोड अशी आहे. मित्रांनो, आजची ही श्री संत गोरोबा काकांची माहिती आपल्याला नक्कीच आवडली असेल. कृपया Marathi Sanskruti चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.